नरेंद्र मोदीजी सन्माननीय प्रधानमंत्री येऊन काय म्हणतात की मुंबईचा संबंध हा महाराष्ट्रापेक्षा गुजरातशी जास्त आहे, देशाची आर्थिक राजधानी आहे. मग त्या आर्थिक राजधानीला तुम्ही कब्जामध्ये घेण्यासाठी म्हणजे मुंबई तुमची भांडी घासा आमची, हे अनेकांनी ऐकलेलं आहे. ही जी प्रवृत्ती आहे कुठे दिसते? Veg non veg, non veg Marathi माणूस नॉनव्हेज खातो, त्याला घर देणार नाही, तू इथून बाहेर जा. फायनान्शियल इंटरनॅशनल फायनान्शियल सेंटर हे गुजरातमध्ये नेलं, काय कारण होतं? सगळ्या फायनान्शियल सेंटर्सचे म्हणजे बँक्स असतील, एल I C असेल, नाबार्ड असेल, याचे हेडक्वार्टर मुंबईत आहे.
हं.
नॅचरली इंटरनॅशनल फायनान्शियल सेंटर तिथं असलं पाहिजे. डॉकयार्ड घेऊन जाण्यापासून आता जेएनपीटी ला बाजूला करून तिकडे वाळवणमध्ये म्हणजे ते गुजरातशी कनेक्टेड आहे, म्हणजे जेएनपीटीचं महत्व कमी करायचं.
हं.
हे सगळं जे आहे हे मुंबईचं महत्व कमी करून महाराष्ट्राचं नाचक्की करणे त्यांच्या राजकारणाचा भाग आहे. हिंदू समोर मुस्लिम, मराठ्यांसमोर ओबीसी, एका जातीसमोर दुसरी जात, धर्मासमोर धर्म, भाषेसमोर भाषा, हे असा जो धंदा चालवलेला आहे तो थांबवला पाहिजे. कारण का ते सगळं ऐकून घ्या, वेदांता फॉक्सकॉन यांनी नेला, काय झालं त्या प्रोजेक्टचं?
बर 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 हा हा
काय झालं त्या प्रोजेक्टचं? आतापर्यंत संपला प्रोजेक्ट तो. त्यांची जे धौलिया जी आहे ना, धौली पंचवीस वर्ष झाले अजूनपर्यंत ती एमआयडीसी डेव्हलप झालेली नाही आहे. औद्योगिक क्षेत्र करणार होते, डेव्हलप झाली नाही अजूनपर्यंत पूर्वी.
बर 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 बर
हे काय सांगतात? महाराष्ट्राचं नुकसान, मुंबईचं नुकसान, देशाचं नुकसान आणि बेरोजगारी. एक लाख रोजगार निर्माण होणार होते, काय झालं त्या प्रोजेक्ट?
बर
आजच्या मुंबईच्या राजकीय घडामोडींमध्ये एक मोठी घटना घडली आहे. मुंबई पॉलिटिक्समध्ये गाजत असलेल्या एका महत्त्वाच्या मुद्द्यावर भाजप आणि काँग्रेसचे प्रवक्ते थेट समोरासमोर आले. केशव उपाध्याय वर्सेस अतुल लोंढे यांच्यातील ही डिबेट पाहून तुम्हाला मुंबईच्या राजकारणाची खरी बाजू समजेल. या व्हिडिओमध्ये आपण भाजप प्रवक्ते केशव उपाध्याय आणि काँग्रेस प्रवक्ते अतुल लोंढे यांच्यातील खडाजंगी सविस्तर पाहणार आहोत. मुंबई महानगरपालिकेच्या बीएमसीच्या मुद्द्यांवरून सुरू झालेली ही चर्चा वैयक्तिक आरोपांपर्यंत कशी पोहोचली आणि यात अतुल लोंढे यांनी सत्ताधाऱ्यांचे डावपेच कसे उघड केले हे यात दाखवले आहे. राजकीय विश्लेषकांच्या मते अलीकडच्या काळातील हा सर्वात हीटेड डिबेट मोमेंट आहे, जिथे अनेक महत्त्वाचे प्रश्न विचारले गेले. या महाराष्ट्र पॉलिटिकल न्यूजच्या माध्यमातून तुम्हाला सध्याच्या निवडणुकीच्या वाऱ्याचा अंदाज येईल. जर तुम्हाला महाराष्ट्राच्या राजकारणातील अशाच सडेतोड चर्चा आणि लेटेस्ट न्यूज अपडेट्स दररोज पाहायचे असतील तर आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचे मत कमेंट्समध्ये नक्की कळवा. तुम्हाला कोणाचा मुद्दा जास्त पटला?
कदाचित जे सतत मराठीच्या भावनेवरती राजकारण पोसून आपला स्वार्थ चालवत होते अशा ठाकरे कुटुंबांपैकी कोणाची निवडणूक कदाचित असू शकते, कारण मराठी माणसाला अशा पद्धतीचं भावनिक राजकारण हे आवडत नाही. आणि वर्षानुवर्ष मराठी माणसांनी सातत्याने प्रेम दिल्यानंतरही त्याच्या पदरामध्ये वर्षानुवर्ष महापालिकेत सत्तेत राहिल्यानंतर शिवसेनेकडून काय मिळालं याची उत्तरं मराठी माणूस मागणार आहे. त्यामुळे मराठी माणसाचं यापूर्वी याच्या पुढच्या काळात मराठी माणूसची निवडणूक असणार आहे. मराठी माणूस त्याच आक्रमकपणे, त्याच आत्मविश्वासाने, त्याच आग्रहाने मतदान करत आपला नेता निवडणार आहे. मात्र ज्यांनी ज्यांनी स्वार्थासाठी गेले अनेक वर्ष मुंबईच्या मतदारांना गृहीत धरलं त्यांच्यासाठी मात्र ही निवडणूक शेवटची असू शकते.
बर संदीपजी, काय म्हणाले यावर? ज्यांनी स्वार्थासाठी मराठी माणसाला गृहीत धरलं त्यांच्यासाठी निवडणूक शेवटची असू शकते.
मला असं वाटतं जे साहेब म्हणाले त्याची अनेक उदाहरणं आपल्या डोळ्यासमोर आपल्याला दिसतील. अगदी उदाहरणच द्यायचं झालं, ज्या प्रकारे मतदार यादीत घोळ आहे, मला वाटतं तो आम्ही आज पण निवडणूक आयोगाकडे आमचे नेते सन्माननीय बाळा नांदगावकर गेले होते, आम्ही तो दाखवला. साहेबांनी दोन गोष्टी सांगितल्या. एक तर मतदान जे करणारे लोक आहेत ते कोण आहेत हे बघा, ते आपल्या ओळखीचे आहेत का, इथले आहेत का, का बाहेरनं कोण आणून यांना मतदान, कारण आपण बघतोय की एक स्वतः मंत्री महोदय म्हणतात, आमदार म्हणतात, शिवसेना यांचे शिंदेचे की मी वीस हजार मतं बाहेर आणली. त्यामुळे ते म्हणाले ते अगदी योग्यच आहे की आपण जागरूक राहायला पाहिजे. दुसरा विषय, ज्या पद्धतीची परप्रांतीय लोकांची दादागिरी या मुंबई शहरामध्ये चालू केलेली आहे, म्हणजे आम्ही मराठी माणसालाच मुंबईत घर देणार नाही इथपासून ते आम्ही बोलणार नाही मराठी, काय तुम्हाला करायचं ते करा, इथपर्यंत ज्या पद्धतीची दादागिरी चालू आहे, मला असं वाटतं ह्याच्यासाठी म्हणून त्यांनी सांगितलं. ज्या पद्धतीचे आज तुम्ही तुम्हाला माहिती आहे का, महानगरपालिकेत तीसच्या वर परप्रांतीय नगरसेवक आहेत. कशा आले निवडून हे? या मुंबई मराठी माणसाची आहे ना, मग कोणी आणले निवडून, कोणी दिली तिकीट यांना, हे कुठले पक्ष आहेत हे?
बर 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 हा
आणि हे दोन्ही आहेत, हे भारतीय जनता पक्ष पण आहे आणि काँग्रेस पण आहे. मग त्याच्यात काही काँग्रेस काही अपवाद नाहीये.
अगदी म्हणूनच म्हणूनच हा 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 प्रश्न घेऊन संदीपजी मी आता अतुलजींकडे जाते.
पण
अतुलजी, काय उत्तर द्याल याचं? का आहेत नगरसेवक, कोणी आणलेले आहेत हे निवडून, हा प्रश्न विचारतात संदीप देशपांडे.
माझ्यासाठी तर हा प्रश्न थोडासा वेगळा आहे. बोगस मतदार आणून जर तुम्ही या निवडणुकीमध्ये गडबड घोटाळे करणार असाल तर ते थांबवले पाहिजे, हे महत्वाचं आहे. आता भाजप हात झटकून मोकळी होते, एक अकरा वर्ष झाले राज्याच्या सत्तेत आहे आणि महापालिकेमध्ये पंचवीस वर्ष हे शिवसेनेसोबत सत्तेत होते आणि स्वतःकडे उलट बोट दाखवतात, स्वतःच्याच गालावर स्वतः चापट मारल्यासारखं आहे की पंचवीस वर्ष काही झालं नाही. मग एम एम आर डी आहे, सिडको आहे, वेगवेगळ्या संस्था ज्या आहे मुंबईमध्ये आणि महाराष्ट्रामध्ये, त्याचा त्याचा कंट्रोल तर राज्य सरकारकडे आहे. म्हणजे डेव्हलपमेंट यांनी केली नाही हे स्वतः म्हणतात आहे. आता याच्या मागची भूमिका पहा काय आहे. या नरेंद्र मोदीजी सन्माननीय प्रधानमंत्री येऊन काय म्हणतात की मुंबईचा संबंध हा महाराष्ट्रापेक्षा गुजरातशी जास्त आहे. आमचा संबंध, आमचं म्हणणं आहे की मुंबई ही पूर्ण देशाशी संबंधित आहे, देशाची आर्थिक राजधानी आहे. मग त्या आर्थिक राजधानीला तुम्ही कब्जामध्ये घेण्यासाठी म्हणजे मुंबई तुमची भांडी घासा आमची, हे अनेकांनी ऐकलेलं आहे. तर ही जी प्रवृत्ती आहे कुठे दिसते? Veg non veg, non veg Marathi माणूस नॉनव्हेज खातो, त्याला घर देणार नाही, तू इथून बाहेर जा. मारामाऱ्या याच्यावर झालेल्या आहे.
हम्म
महाराष्ट्रातले उद्योग घेऊन ऐकून घ्या तुम्ही, फायनान्शियल इंटरनॅशनल फायनान्शियल सेंटर हे गुजरातमध्ये नेलं.
हम्म
काय कारण होतं? सगळ्या फायनान्शियल सेंटर्सचे म्हणजे बँक्स असतील, एल I C असेल, नाबार्ड असेल, याचे हेडक्वार्टर मुंबईत आहे.
हम्म
नॅचरली इंटरनॅशनल फायनान्शियल सेंटर तिथं असलं पाहिजे. डॉकयार्ड घेऊन जाण्यापासून आता जेएनपीटी ला बाजूला करून तिकडे वाळवणमध्ये म्हणजे ते गुजरातशी कनेक्टेड आहे, म्हणजे जेएनपीटीचं महत्व कमी करायचं.
हम्म
हे सगळं जे आहे हे मुंबईचं महत्व कमी करून महाराष्ट्राचं नाचक्की करणे ते यांच्या राजकारणाचा भाग आहे. हिंदू समोर मुस्लिम, मराठ्यांसमोर ओबीसी, एका जातीसमोर दुसरी जात, धर्मासमोर धर्म, भाषेसमोर भाषा, हे असा जो धंदा चालवलेला आहे तो थांबवला पाहिजे, कारण की हा देश सगळ्यांचा आणि स्पष्ट दिसत आहे.
बर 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 अतुलजी, मग थोडक्यात थोडक्यात सगळं महत्व मुंबईकडनं गुजरातकडे जात आहे. आपण बघूया, विचारूया केशवजी याच्यावरती काय उत्तर देतो.
नाही, माझं ते म्हणणं नाही, ऐकून घ्या, ऐकून घ्या.
हा
वेदांता फॉक्सकॉन यांनी नेला, काय झालं त्या प्रोजेक्टचं?
हा
काय झालं त्या प्रोजेक्टचं? आतापर्यंत संपला प्रोजेक्ट तो. त्यांची जे धौलिया जी आहे ना, धौली पंचवीस वर्ष झाले अजूनपर्यंत ती एमआयडीसी डेव्हलप झालेली नाही आहे. औद्योगिक क्षेत्र करणार होते, डेव्हलप झाली नाही अजूनपर्यंत पूर्वी.
बर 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 बर
हे काय सांगतात? महाराष्ट्राचं नुकसान, मुंबईचं नुकसान, देशाचं नुकसान आणि बेरोजगारी. एक लाख रोजगार निर्माण होणार होते.
बर
काय झालं त्या प्रोजेक्ट?
बर म्हणजे अतुलजी कुठेतरी थोडक्यात जो डेव्हलपमेंटचा मुद्दा पुढे केला जातोय भाजपकडनं त्यावरती प्रश्न आहे आणि उत्तर देतात केशवजी. केशवजी बोला.
खरंच अर्धवट माहिती किंवा मुद्दामून जाणीवपूर्वक केलेलं आठवणी विस-, विस्मरणाची सवय हे मला माहिती नाही, काँग्रेसची सवय का खासियत मला माहिती नाही.
उत्तर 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 मुद्द्यावर उत्तर
उत्तर एक मिनिट, अतुल लोंढे एक शब्द बोललो नाही म्हणजे मी बोलतोय आता. मुळात असं मुद्द्यावर उत्तर, मुद्द्यावर तुम्ही ठरवायचं नाही, इथे मी बोलून काय ठरवायचं ते मला ठरवू द्या आता.
मुद्द्यावर उत्तर द्या म्हटलं. नाही, मी ठरवेल.
नाही नाही अजिबात नाही, अजिबात नाही. एक मिनिट आला, हे काय चाललंय, हे उत्तर देऊ द्या मला.
आहे. काय चाललं आहे?
मुळात असं आहे की विस्मरणाचं
एमएमआरडी
बरं,
एक मिनिट, सगळे उत्तर देतो, शांत आता.
सिडको आहे ना,
अतुलजी आणि अतुलजी आणि केशवजी दोघांनाही विनंती, आपण मुद्द्यावर राहूया.
काय चाललंय हे?
केशवजी, त्यांनी उत्तर दिले, आपण मुद्द्यावर उत्तर देऊया.
मुद्द्यावर राहायचं. अरे हे कोण मध्ये थांबवणार मला? मुळात विषय असा आहे की सगळ्यात महत्वाचं, आजही मुंबईचं महत्व, किंबहुना सर्वाधिक मुंबईचं महत्व, सर्वाधिक गुंतवणूक कुठे येते? मुंबईत येते. महाराष्ट्रात सर्वाधिक गुंतवणूक महाराष्ट्रात येते. त्यामुळे महाविकास आघाडी सरकार ज्या उद्योगाचा उल्लेख केला ते महाआघाडी सरकारचं पाप होतं, आपल्याच सरकारचं, ज्यामध्ये काँग्रेस सहभागी होती. त्या सरकारच्या कार्यकाळात महाराष्ट्रातले उद्योग बाहेर गेले, याचं शरम, याच्या त्याच्याबद्दलचं काहीतरी वाटलं पाहिजे होतं, पण त्याच्याऐवजी दुसऱ्याच्या नावाने बेछूटपणे बोलत सुटायचं, ही राहुल गांधींपासूनची खासियत इथे इथे दिसतीये. दुसरा त्यातला मुद्दा, आपण वर्षनिहाय परकीय गुंतवणुकीची काढत घेऊ. सगळ्या जगातले जग कुठे गुंतवणूक करू इच्छिते भारतात करायचं असेल तर भारतातले राज्य ते महाराष्ट्र आणि मुंबई. की गेल्या वर्षभरामध्ये जेव्हापासून देवेंद्र देवेंद्रजी मुख्यमंत्री झाले, एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाले, तेव्हापासून जो महाराष्ट्र अडीच वर्षामध्ये महाविकास आघाडी सरकारच्या कार्यकाळामध्ये तळाला गेला होता, तिथून गुंतवणूक वर आणण्यामध्ये आकडेवारी सहित सगळे उपलब्ध आहे, ते सगळ्यांसाठी गुगलवरती उपलब्ध आहे, ते कुणीही पाहू शकतं, ते लपवाछपीचं रॉकेट सायन्स नाहीये. त्यामुळे महाराष्ट्र पुन्हा एकदा गतिमान करण्याचं, मुंबईला पुन्हा एकदा नवस्वप्न दाखवायचं काम हे देवेंद्र एक मिनिट पूर्ण होऊ द्या.
बरोबर, बर बर बर
तिसरं, मुंबईकरांचं सुखकर जीवन. साधे साधे मेट्रो सारखे प्रोजेक्ट या महाविकास आघाडी सरकारमध्ये उद्धव ठाकरे मुख्यमंत्री आणि ज्यामध्ये काँग्रेस सहभागी होतं, हे प्रकल्प रखडवण्याचा आणि त्याची किंमत वाढवण्याचं पाप जर कोणी केलं हजारो कोटींनी, तर ते काँग्रेस असलेल्या सरकारमध्ये महाविकास आघाडी सरकारने केलं.
बर बर केशवजी,
मुंबईकरांच्या डोक्यावरती पाप लादण्याचं काम, हे सगळ्या संकट लादण्याचं काम हे जो कोणी केलं ते काँग्रेसने केलं.
हा बर बर केशवजी, आता आपण आता आपण
त्यामुळे अशी एक मिनिट शेवटचा मुद्दा, एक मिनिट शेवटचा मुद्दा, मुळात कुठलं मुंबईचं प्रेम मांडताय तो मला काँग्रेस आणि आता संदीप देशपांडे, ज्यांच्याबद्दल मुंबई मुंबईसाठी स्वतंत्र करण्यासाठी गोळ्या कोणी झाडल्या? काँग्रेस सरकार मुख्यमंत्री असताना काँग्रेस कोणी झाडलं इथे? मोरारजी आणि कोण होतं? त्या त्याच्यानंतर संघर्ष करून त्यानंतर मुंबई मिळवायला लागली.
बर
आज त्याच काँग्रेस संकटीत जाण्यासाठी काय उद्धव ठाकरे आणि मनसे दोघांचीही धडपड चालू आहे. हे सगळ्यात खरं तर मराठी माणसासाठी लाजिरवाणी गोष्ट आहे.
बर बर आपण पुन्हा एकदा मराठी माणसाच्या मुद्द्यावरती यायचं हे महत्वाचं, पण त्याआधी अतुलजींचं उत्तर घेणार आहे आणि त्यानंतर संदीपजींकडे.
उत्तर उत्तर
अतुलजी.
नाही, आता हे मोरारजी देसाई यांचेच प्रधानमंत्री होते. आणि एक चांगलं झालं केशव तुम्ही सांगितलं की महाराष्ट्र अग्रेसर आहे आणि नरेंद्र मोदी हे सपशेल अपयशी झालेले आहे, असं जे आहे ते केशवजीच्या बोलण्यातून स्पष्टपणे समोर आलेलं आहे. त्यांना कुठे काही करता, देशामध्ये कुठे काही करता आलं नाही, महाराष्ट्र पहिल्यापासून अग्रेसर आहे. आणि तुमच्या काळामध्ये साडेनऊ लाख कोटीपेक्षा जास्त आणि नॉन बजेटरी, ऑफ बजेटरी ज्याला म्हणतो लोन, हे जे आहे साडेबारा लाख कोटीपर्यंत या महाराष्ट्रावर गेलेलं आहे. त्यामुळे विकासाच्या बाता करू नका. वेदांता फॉक्सकॉनची पंधरा जुलै रोजी तुमची मिटिंग झालेली होती, त्या मिटिंगचे मिनिट्स मी ठेवून प्रेस कॉन्फरन्स घेतली होती. हे कसे नालायकासारखे खोटा बोलतात आहे आणि महाराष्ट्रामध्ये एक लाख रोजगार येणारा प्रोजेक्ट तिथे नेला, तिथे बुडवून टाकला. तिथे तो प्रोजेक्ट चालत नाही. त्या धौलियामध्ये मी स्वतः जाऊन तिथून लाईव्ह करून दाखवलेलं होतं की इथे काहीच नाही आहे.
बर
फाईव्ह स्टार करणार होते, व्हायब्रंट गुजरात, काही झालेलं नाही तिथे. या माणसांनी बर्बादी करण्याशिवाय काहीच नाही केलं देशात. सर्वात मोठी बेरोजगारी आणि
बर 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 अतुलजी,
हा चालेल, एक मिनिट
रुपया नव्वद पर्यंत गेला, आयसीयू
अतुलजी पुन्हा
बोललं
मध्ये आहे.
थांबवते केशवजी
पाहिजे.
आणि हे डेव्हलपमेंट सांगतात, हे डेव्हलपमेंट सांगतात.
तुम्हालाही थांबवते कारण हा आपला मुद्दा नाहीये. आपण पुन्हा एकदा मराठी माणसाच्या मुद्द्यावरती येऊया आणि मी पुन्हा एकदा जाते संदीप देशपांडे यांच्याकडे.
मराठी माणसाचा मुद्दा जो आहे याच्याशी संबंध आहे, डेव्हलपमेंट संबंधित आहे, नोकऱ्यांशी संबंधित आहे, पेपर लीकशी संबंधित आहे, संबंधात आहे, इंडस्ट्री येत नाही याच्याशी संबंधात आहे.
बर हम्म
सगळी जी येत आहे येत आहे ना, जी सगळी जी डेव्हलपमेंट इन्व्हेस्टमेंट येत आहे ती कुठे, ज्याला ग्रीन इन्व्हेस्टमेंट म्हणतात का?
हम्म
आता यांच्या लोकांना कळतंय का? त्या अमित साटमांना कळतंय का की ते जे बोलत आहेत ते मुख्यमंत्र्यांवर बोट दाखवत आहेत? मुख्यमंत्र्यांनी काय केलं महाराष्ट्रासाठी? तीन वर्ष झाली यांचंच आहे ना प्रशासन आहे तिथे, प्रशासकीय सरकार चालू आहे ना, बावीस नंतर सरकार नाही आहे.
नाही नाही मला बोलायचंय, मला बोलायचंय.
मग आता मला सांगा ना, काय काय केलं यांनी? तर आम्ही सातवांना समजते का की कोणत्या कोणत्या संस्था मुंबईच्या डेव्हलपमेंटसाठी मुंबईच्या डेव्हलपमेंटसाठी कोणत्या कोणत्या संस्था या राज्य सरकार चालवते त्यांना माहिती आहे का?
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. अरे अतुल लोंढे, सगळ्या जगातले शहाणपण आपल्याला दिले अशा भ्रमात राहून तुम्ही बोलणार आहात का?
त्यांना माहिती आहे का?
मुळात सगळ्यात मोठं काँग्रेसचं सगळ्यात मोठं
त्यांना काही माहित नाहीये.
अतुलजी, केशवजी काहीतरी बोल, पण त्यांचं ऐकून घेऊया त्यांना काय म्हणायचं ते.
अन्याय करणं. नाही, मला मला किती वेळ बोलणार आहे ते?
त्यांना काही माहित.
एकच एकच किती वेळ टाइम काढून बघा तुम्ही किती वेळ बोलताय.
काँग्रेसने असं केलं, बीजेपीने असं केलं, याच्या व्यतिरिक्त त्यांच्याकडे कुठलंही
ही पद्धत आहे का? हे काय विचारणा करायची का तुम्हाला?
बरं, आता तुम्ही दोघंही जरा थांबा, त्याच्यानंतर मी आता संदीपजींकडे
मुद्देसूद उत्तर नसतं कधी.
अहो, पण मला वेळ दिला नाही, तुम्ही असं काय करताय?
जाते. मला संदीपजींना पुन्हा मूळ मुद्द्यावरती आणायचंय.
तुम्ही केशव
संदीपजी, मला तुम्हाला असं विचारायचंय की शेवटी राहून राहून मनसेकडे हाच मुद्दा आहे का ही निवडणूक जिंकण्यासाठी, मराठी माणसाचा मुद्दा?
मुळात असं आहे, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला विकास काय आहे भारतीय जनता पक्षाकडनं शिकायची गरज नाही. महाराष्ट्र नवनिर्माण सेना हा पहिला पक्ष आहे ज्यांनी महाराष्ट्राच्या विकासाची ब्लूप्रिंट केली. आज आमच्याच ब्लूप्रिंट मधले बरेचसे प्रोजेक्ट हे भारतीय जनता पक्ष करायला उत्सुक आहे किंवा करताना दिसते तुम्हाला, जे आम्ही पहिले मांडलेले प्रोजेक्ट. नंबर एक. नंबर दोन, मराठी माणसाबद्दल मनसेने जेवढं केलंय, मला असं वाटतं भारतीय जनता पक्षाला आम्हाला उत्तर द्यायची गरजच नाही की आम्ही महाराष्ट्रासाठी मराठी माणसासाठी काय केलंय हे अख्ख्या महाराष्ट्राला माहिती आहे. शंभरहून अधिक केसेस मराठी माणसासाठी राज ठाकरेंवर आहेत. त्यामुळे हे त्यांच्याकडनं आम्हाला शिकायची, भारतीय जनता पक्ष केशव उपाध्याय यांच्याकडनं आम्हाला शिकायची गरज नाही. सर्वात महत्वाची, ज्या पद्धतीने परप्रांतीयांची दादागिरी या मुंबईमध्ये चालू आहे, आणि दुसरी महत्वाची गोष्ट, आम्ही डिस्टन्स जो ठेवलाय तो आम्ही काँग्रेसपासूनही तेवढा डिस्टन्स ठेवलाय ना. मी म्हणताना दोघांनाही म्हटलं ना, दोघांनी परप्रांतीय लोकांना निवडून दिलेले आहेत.
हम्म हम्म बर
मी हे म्हटलंच नाही की एकट्या भारतीय जनता पक्षाचे आहे.
तुम्ही अतिशय महत्वाचा मुद्दा मला
हम्म
भारतीय जनता
मांडायचा आहे.
हम्म
पक्षाचे, ऐका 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 ऐका, आता मी तुमच्यामध्ये कोणाच्या मध्ये बोललो नाही, माझं ऐकून घ्या.
हो,
आता भारतीय जनता पक्षाचे दिलीप पटेल आहेत, तर त्यावेळेला काँग्रेसचे प्रवीण छेडा होते. त्यामुळे दोघाही एका नाण्याच्या दोन बाजू आहेत. दोन्ही जे national so called national party आहेत, दोघे एका नाण्याच्या दोन बाजू आहेत. यांना आपल्या स्थानिक भूमिपुत्राची पडलेली नाही. आज सगळे तुम्ही प्रोजेक्ट गिनवताय आम्हाला की अटल सेतू झाला. अटल सेतू कोणी केला? शासनाने केला. महापालिकेची जी कामं आहेत गेल्या अडीच वर्ष हे सरकार, मागच्या अडीच वर्ष आणि आताचं एक वर्ष, साडेतीन वर्ष सत्तेत आहे महायुतीचं सरकार. मला सांगा, महापालिकेच्या दृष्टीने कुठलं विकासाचं काम केलं? सगळेच साडेतीन वर्षात मोठे मोठे भ्रष्टाचार यांनी केले. आता कचऱ्याचं कॉन्ट्रॅक्ट दिलं, महानगरपालिकेचं टेंडर चार हजार कोटीचं होतं, साडेसहा हजार कोटीचं टेंडर पास करतात हे लोक. अडीच हजार कोटी वरती महानगरपालिकेच्या एस्टिमेटच्या वरती. कसला विकास आणि कुठल्या गप्पा मारताय तुम्ही?
पण संदीपजी, तरी सुद्धा राज ठाकरेंनी बोलताना ही मराठी माणसाने गाफील राहू नये आणि कदाचित मराठी माणसासाठी शेवटची महापालिका निवडणूक असेल असं म्हटलंय.
त्यामुळे
असं नाही म्हटलेलं की ज्या डेव्हलपमेंटचे प्लॅन्स आहेत त्याची ब्लू प्रिंट आधीच सुरू झाली होती. त्यांचं विधान आहे ते स्पेसिफिकली मराठी माणसाबद्दल होतं.
नाही नाही हे म्हणतात ना, हे म्हण हे म्हणतात ना की मनसेला विकासाची काही देणं घेणं नाही, भावनिक कार्ड काय, त्यांना मी सांगतोय, उत्तर देतोय की विकासाची पहिली ब्लूप्रिंट आम्ही केली. आम्हाला विकासाबद्दल सांगू का, नाशिकमध्ये जो आम्ही विकास केला त्याची वाट भारतीय जनता पक्षाने नाशिकमध्ये लावली. लावली की नाही लावली? मग त्यांनी आम्हाला विकासाबद्दल सांगायचं नाही.
काय चाललंय?
आम्ही जेवढे प्रोजेक्ट केले त्याची पूर्ण वाट नाशिकमध्ये लावली तुम्ही.
कसला विकास?
बर बरं,
नाशिकमध्ये आजही लोक नाव काढतात महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचं आणि राज ठाकरेंचं.
हा संदीपजी तुमचा मुद्दा कळलाय.
मुळात मुद्दा असा आहे, मुद्दा नाही नाही मला एक शेवटचा मराठी मराठी माणसाच्या विषयाबद्दल एक सांगायचं आहे.
संदीपजी तुमचा प्रश्न कळलाय. हा
ज्या पद्धतीने परप्रांतीयांची दादागिरी चालू आहे, काय आम्ही कबूतरखाने हटवू देणार नाही. परवा ते जैन मंदिर, तिथलं जे अनधिकृत जैन मंदिर होतं ते पाडलं, सगळे जैन लोक रक्तात, त्यांना पाठिंबा देणारे कोण होते? भारतीय जनता पक्ष होता. तो फडतूस सुनील शुक्लासारखा माणूस, त्याला पाठिंबा देणारा कोण? भारतीय जनता पक्ष.
हम्म.
म्हणून आम्ही सांगतोय की उद्या जर ही निवडणूक या लोकांनी जर जिंकली तर ती मराठी माणसासाठी शेवटची निवडणूक असेल, सगळं राज्य हे परप्रांतीय.
बर, केशवजी कसं उत्तर द्याल याला?
नाही, मला खरंच हसवलं नाशिककरांना विकास आणि अमुक. ज्या नाशिककरांनी भरभरून सत्ता दिली त्याच नाशिककरांनी वैतागून काढून काय सगळ्यांची सगळ्यांना हरवलं पुढच्या निवडणुकीमध्ये.
नाही, तुमची खोटं बोललात तुम्ही केशवजी,
नाही नाही, असं ही वस्तुस्थिती ही तर नाकारते ना. अहो साधं गणित आहे हो.
तुम्ही खोटं बोललात लोकांशी.
आता संदीप मी बोलायचं नाही, संदीप मगाशी मी बोललो नाही, संदीप मी सगळं ऐकून घेतो, आता मध्ये बोलायचं नाही, आता माझं ऐकून घ्यायचं.
आम्ही दत्तक घेतो म्हणून बोललात आणि तुम्ही काय केलं नाही तिथे.
असं आहे की मुळामध्ये ज्या नाशिकच्या गप्पा तुम्ही मारता त्याच नाशिककरांनी पूर्णपणे मनसेला नाकारलं, पूर्णपणे नाकारलं, कुठेही ठेवलं नाही.
अहो तुम्ही दत्तक घेतो बोललात, तुम्ही काय केलं पुढे?
ही वस्तुस्थिती, ही वस्तू स्वीकारावी लागेल. त्यामुळे विकासाच्या गप्पा कृपया मारू नका, पहिला मुद्दा. दुसरा त्यातला मुद्दा, त्या सगळ्या विषयामध्ये मराठी माणूस हा ज्यावेळी मुंबई बाहेर पडत होता, वर्षानुवर्ष मुंबई राज्य कोण करत होतं आणि अभिमानाने सांगितलं जात होतं, त्यावेळी मराठी माणूस ज्यावेळी गिरण्या बंद पडत होत्या, त्यावेळी बाकी सगळ्या गोष्टी होत होत्या, त्यावेळी कुठं होतं तुमचं सोकॉल्ड मराठी नेतृत्व? कुठेच नव्हतं. त्यावेळी मराठी माणसाची आठवण नाही आली. ज्यावेळी मराठी माणूस इथून ते शोधेल लागत
तुम्ही मला याला उत्तर द्यायचंय, मला
हो,
होता त्यावेळी मुंबईवर नेतृत्व करणारं जे काही सोकॉल्ड नेतृत्व होतं ते कुठे होतं, हा त्यातला पुढचा प्रश्न आहे.
बोलायला दोन मिनिटं द्या, शेवटची एक मिनिट.
बर बर
दुसरा त्यातला मुद्दा असा आहे की मुंबईकरांना अहो नुसते हे अमुक पाहिजे त्यांनी गोष्टी होत नसतो.
मला उत्तर द्यायचं पूर्वी.
तो मुंबईकरांचं सुखकर सुरक्षित जीवन प्रत्येक मराठी माणसाचं, त्या प्रत्येक मराठी माणूस आहे त्याला ते हवंय आणि ते देऊ शकतं, ते केवळ भावनेच्या आधारावरती देऊ शकत नाही.
हम्म बर
द्वेष, मराठी भाषेने द्वेष पसरवत आहात तो पसरवा, पण त्यातनं लोकांचं भलं होणार नाही हे लक्षात ठेवा.
हा बरं चालेल. द्वेषाच्या मुद्द्यावरती केशवजी मी पुन्हा येते, पण आता संदीपजींना उत्तर देऊ देत.
नाही नाही मला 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 एवढंच उत्तर द्यायचंय.
संदीपजी संदीपजी उत्तर द्या.
नाशिकमध्ये देवेंद्र फडणवीस म्हणाले नाशिक दत्तक घेतो असं खोटं सांगितलं नाशिककरांना आणि सत्तेवर आले. विकासाचं कुठलंही काम गेल्या पाच वर्षात नाशिकमध्ये झालेलं नाही.
हो तुम्हाला अहो असं हे तुमचं मत आहे.
उलट जे आम्ही चांगल्या पद्धतीचे रस्ते म्हणून ते तुम्ही खराब केले.
सातत्याने त्यानंतर त्याच्यानंतर अनेक निवडणुका झाल्या, विधानसभा, लोकसभा, महापालिका, सगळीकडे मनसे नाकारलं,
दुसरा मुद्दा दुसरा मुद्दा दुसरा मुद्दा मुंबईमध्ये आता आता केशव मला बोलू द्या, आता
केशवजी केशवजी
मुंबईचे नाकारलं
केशवजी मला बोलू द्या, मी तुमच्या मला बोललो ना, आता मला बोलू द्या.
त्यांचं उत्तर ऐकून घेऊया आपण. केशवजी विनंती आहे, केशवजी आपण त्यांचं ऐकून घेऊया.
दुसरा
संदीपजी बोला.
ठीक आहे.
दुसरा महत्वाचा मुद्दा, तुम्ही सांगताय इथे मराठी माणसांनी मराठी माणूस बाहेर झालेला तेव्हा तुम्ही काय करतात? अहो पंचवीस वर्ष शिवसेनेबरोबर सत्तेत भारतीय जनता पक्ष पण होता ना, तुम्ही कशी जबाबदारी नाकारणार ती?
अहो त्यावेळी तुम्ही शिवसेनेतच होता ना,
जर शिवसेनेने भ्रष्टाचार केला असेल तर त्या भ्रष्टाचारात तुम्ही पण सहभागी होतात. पंचवीस वर्ष त्याच्या मांडीला मांडी लावून तुम्ही स्टँडिंग मध्ये बसला होतात.
म्हणजे तुम्ही मान्य आहे, कारण त्यावेळी त्यावेळी राज ठाकरे शिवसेनेत होते, त्यामुळे तुम्हाला राज ठाकरे म्हणजे शिवसेनेने भ्रष्टाचार केला हे मान्य आहे का नाही?
पंचवीस वर्ष तुम्ही शिवसेना सत्तेत होतात. तुम्ही सत्तेत होतात की नाही शिवसेनेबरोबर, याचं उत्तर नाही केशव.
मला असं म्हणजे
बर बर
तुम्ही कशी जबाबदारी झटकणार?
माझं त्यातलं म्हणणं असं आहे, राज ठाकरे त्या
बर बर मी दोघांनाही थांबवते आता.
तुम्ही सत्तेत होतात ते चाललं, तुम्ही
भ्रष्टाचारात सहभागी होते,
मला असं वाटतं आरोप
पण स्टँडिंग मध्ये सांगा ना
संदीप देशपांडे
प्रत्यारोपांमध्ये आपला मुद्दा भरकटत
पैसे त्यांच्या बरोबर.
राज ठाकरे त्या सहभागी होते, हे तुमचं म्हणणं आहे.
चाललाय. केशवजी आणि संदीपजी आपण कृपया थांबा. मी आता अतुलजींकडे जाते. अतुलजी, मला तुम्हाला असं विचारायचं आहे की काल जे वक्तव्य केलेलं आहे राज ठाकरेंनी, अशाच कारणांमुळे कुठेतरी तुम्ही त्यांच्यापासनं अंतर राखून आहात का? कारण कुठेतरी सातत्याने उद्धव ठाकरेंच्या पक्षाकडनं अशी इच्छा व्यक्त होत होती की मनसेला सुद्धा महाविकास आघाडी सोबत घ्यावा, आणि आता ते दोर कापले गेलेत का पूर्णपणे?
दोन मुद्दे मला याच्यातले महत्वाचे मांडायचे आहेत. पहिला मुद्दा हा आहे की अदानीच्या घशामध्ये मुंबई घालण्यासाठी हे गुलाम बीजेपी जे आहे ते काम करत आहेत, ते या मुंबईच्या जनतेने ओळखलं पाहिजे. दुसरं, पहिले रिजनल कोटा होता स्टाफ सिलेक्शन कमिशन मध्ये, प्रत्येक स्टेटला तिथल्या तिथल्या लोकांना जे आहे त्या भूमिपुत्रांना नोकऱ्या द्याव्या लागत होत्या. हे बीजेपीने केंद्रामध्ये काढलेलं आहे, महाराष्ट्रासोबत धोका केलेला आहे, प्रत्येक राज्यासोबत धोका केलेला आहे. पर्टिक्युलर एकाच ठिकाणचे लोक सगळीकडे येतात, हे महाराष्ट्राचं नुकसान झालेलं आहे, तो पहिले फायदा होत होता.
आता राहता राहिला प्रश्न केशवला, केशव किंवा बीजेपीचं कुणी सरळ उत्तर देऊ शकते. ह्यांनी असं केलं, त्यांनी तसं केलं, त्यांनी असं केलं. मग अकरा वर्ष काय तुम्ही काय भजीतरावच होते का? अकरा वर्ष तुम्ही होते ना पॅच, अजून खड्डे नाही बुजले तुमच्या मुंबईचे, तुम्ही झाडं तोडून टाकले. एक एक गारे जे आहे ते तिथलं लंग्स आहे मुंबईचे, ते संपवण्याचं तुम्ही काम करता. तुम्ही मराठी शाळा संपवल्या तिथल्या तीन वर्षामध्ये तुमच्या हातात असताना तुम्ही काय केलं? हा महत्वाचा मुद्दा आहे ना. तुम्ही महाराष्ट्राचं नुकसानच केलेलं आहे. कुठे गेले महाराष्ट्रातले प्रोजेक्ट?
अतुलजी, हे सगळे मुद्दे मान्य आहेत, परंतु मी तुम्हाला विचारलेला प्रश्न पण त्याचं पण मला उत्तर अपेक्षित आहे की मनसेच्या वतीने किंवा राज ठाकरेंनी काल जे वक्तव्य केलेलं आहे त्याच्यामुळेच तुम्ही अंतर राखून आहात का? जरी शिवसेना, उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला इच्छा असली की मनसेने महाविकास आघाडी सोबत मुंबईची लढत जिंकावी किंवा लढवावी अशी इच्छा असली तरी सुद्धा ते दोर कापले गेलेत का आता कालच्या या वक्तव्यामुळे पूर्णपणे?
नाही, असं आहे की आम्ही सरळ आमच्या सर्व लोकांना सांगितलेलं होतं की स्थानिक स्तरावर कुणासोबत आघाडी करायची, कोणासोबत नाही करायची त्यांचा निर्णय असतो. पण त्याच्यामध्ये अट अशी होती की जे इंडिया आघाडीतले लोक आहेत त्या इंडिया आघाडीतल्या लोकांसोबतच आपल्याला जाता येईल. त्यामुळे मनसेकडनं आम्हाला प्रपोजल आलं नाही, आम्ही त्यांच्याकडनं दिलं नाही, कुठलीही चर्चा नाही. पण लोकांनाच काय एवढं पडलेलं आहे की आम्ही येतो की नाही येत, संबंधच येत नाही. मुंबईच्या सर्व नेत्यांनी आणि कार्यकर्त्यांनी ठरवलेलं आहे की आम्हाला लढायचं वेगळं, तर लढतील ते वेगळं.
बर, पण पण मग आता मगाशी संदीप देशपांडे काँग्रेसवरती सुद्धा आरोप केले, त्याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे?
नाही नाही ठीक आहे, आता ते कधी सत्तेत नव्हते, त्यांना आरोप करण्याच्या दुसरं काय आहे, दुसरं काय आहे. पण महाराष्ट्राचं जे नुकसान बीजेपीने केलेलं आहे, महाराष्ट्राच्या शेतकऱ्याचं जे नुकसान केलेलं आहे, महाराष्ट्राच्या युवकांचं जे नुकसान केलेलं आहे, मुंबई जी विकण्याचा घाट घातलेला आहे अदानीला, त्याच्या विरुद्ध मात्र आम्ही ताकदीने लढणार, हे याच्यामध्ये काही दुमत कारण.
मला बोलायचंय मला बोलायचंय
बरं, ठीक आहे. केशवजी बोला.
नाही, मला सगळ्यात पहिल्यांदा महाराष्ट्राचं आणि मुंबईच्या विकासाच्या नुकसानी गप्पा मारतात. अहो, अडाणी अडाणी सोबत बोलतो बोलतो अडाणीचं धारावीचं कॉन्ट्रॅक्ट महाविकास आघाडी सरकारच्या काळातलंच आहे, जरा माहिती घ्या.
त्याचं उत्तर पहिले महाराष्ट्राला द्या केशवजी. सव्वा सात हजाराचा
किती खोटं नॅरेटिव्ह, फेक नॅरेटिव्ह हे पसरवण्याचं
रद्द करून, आर्म ट्विस्ट करून,
केशवजी, अतुलजी, पुन्हा एकदा आपण
राहुल गांधी
अदानीला सव्वा सात
मुद्द्यापासून फारच भरकटतोय.
अतुल लोंढे मी बोलेल पुढच्या वेळेस.
आपण आपण जरा थांबूया. मी पुन्हा एकदा संदीपजींकडे जाणार आहे, कारण हा आज आपला विषय नाहीये.
मी बरोबर
संदीपजी, मला तुम्हाला असं विचारायचं आहे की राज ठाकरेंनी ज्या पद्धतीने मराठी लोकांना गाफील राहू नका, नाहीतर भविष्यामध्ये कदाचित ही शेवटची निवडणूक असेल असं म्हणलंय, नक्की कारण काय आहे तुमच्या दृष्टीने, मनसेच्या दृष्टीने?
मी पुन्हा एकदा तुम्हाला सांगतोय की ज्या पद्धतीने मतदारसंघ तयार होत आहेत, परप्रांतीयांची संख्या एका ठिकाणी कॉन्सन्ट्रेट करून तिकडे तिकडे मतदारसंघ बनवायचे, या पद्धतीचं घाणेरडं राजकारण ज्या पद्धतीने चालू आहे. आज आपण बघितलं तर जो गुजरातला जोडलेला जो पट्टा आहे तिकडनं जे गुजराती लोकांची संख्या जी तिथे, आता केशवजी मी मध्ये बोललो का तुमच्यामध्ये?
बर, केशवजी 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 जरा थांबा, मी तुमच्याकडे येते.
मी तुमच्यामध्ये बोललो का? तुमच्यामध्ये बोललो ना, माझ्यामध्ये बोलायचं नाही.
केशवजी केशवजी एक क्षण थांबा.
तुमच्यामध्ये मी बोललो नाही, माझ्यामध्ये बोलायचं नाही.
तुम
मला संधी मिळाली नाही, ही बरोबर नाही.
ज्या पद्धतीने यांच्या आमदार कोण आहे तो पियुष गोयल कसे काय तिकडनं निवडून येतात?
संदीप देशपांडे तुम्ही थांबा, मला उत्तर द्यायला वेळ मिळाला नाही, उत्तर मिळाला देता आला पाहिजे, हे बरोबर नाही.
गुजराती कसं काय निवडून येतो? कशा गुजरात्यांना तिकीट देतात?
बरं बरं
नाही नाही मला मला
कसे तिकडे सगळे
बरं मला मला केशवजी, मला
उत्तर देता आलं पाहिजे.
गुजराती सगळे तयार होतात
तुम्हाला एक प्रश्न
नाही,
मतदारसंघात?
विचारायचा आहे आणि संदीपजी तुम्हाला दोघांनाही दोघांनाही मला हा प्रश्न विचारायचा आहे की कुठेतरी मराठी विरुद्ध गुजराती किंवा परप्रांतीय किंवा हिंदू मुस्लिम असे सगळे मुद्दे सातत्याने निवडणुकांमध्ये गरजेचेच आहेत का?
पूर्वी मला नाही नाही मला उत्तर द्यायला पाहिजे, मला पहिल्यांदा उत्तर देऊ दे.
कारण याच मुद्द्यांवरनं कुठे ना कुठेतरी निवडणुका सातत्याने लढवल्या जातात.
एक मिनिट, मला पहिला उत्तर देऊ दे.
नाही नाही, मुळात मला उत्तर देऊ ना केशव, मी
मुळात सगळ्यात असं आहे की मी बोलत नव्हतो. नाही ना, मला उत्तर देता नाही, मग मी कसं उत्तर बोलत?
केशवजी केशवजी आपण
बोलत होतो तेव्हा मी बोलत होतो.
मला संदीप देशपांडे माझा आक्षेप नाहीये, मला अतुल लोंढे मध्ये बोलत होते, मला
बर
एवढा
उत्तर देऊ देत नाहीये,
बर केशवजी
चिडण्यासारखं काय झालं केशव?
त्यामुळे नाही नाही संदीप
थोडं थांबूया.
मला सांग केशवजी, मला सांगा, एवढा
देशपांडे म्हणजे आक्षेप नाही, थांबा. मला
संदीप देशपांडे यांचं उत्तर
चिडण्यासारखं
माझं उत्तर देता आलेलं
पूर्ण
काय झालं?
नाहीये आणि मला
होऊ देत, आपण पुन्हा एकदा येतोय
तुम्ही गुजराताचं
एफ I आरच्या
तुमच्याकडे.
नाव घेतलं की एवढं काय
माध्यमातून
नाही तर मी चर्चा करणार नाही,
चिडता?
मतसुद्धा विकणाऱ्याकडे चालू आहे
नाहीतर मी विनाकारण
विरोधी ठरवणार कबूतर खरं असला पाहिजे की
तुम्ही
चर्चा करावी पूर्वी भाईने
नसला पाहिजे.
केशव आणि अतुलजी कृपया थांबा, नाही तर मला तुम्हाला क्षणभर म्यूट करायला लागेल.
विदाऊट भाजपा चर्चा करावी.
आधी आपण संदीप देशपांडेंचं उत्तर घेऊया.
नाही नाही, म्यूट करा, मग मी थांबतो ना, तुम्ही जाऊ त्यापेक्षा तुम्ही तुम्ही विदाऊट भाजपा चर्चा करा. पूर्वी भावेंचा याबद्दलचा एकांगीपण मला मान्य आहे. हे तुम्हाला असं म्हणायचं आहे का एबीपीचं?
माझं एकांगी पद नाहीये, माझं असं म्हणणं आहे की त्यांचा विचारलेल्या प्रश्नाचं आपण उत्तर घेऊया.
मग दुसरं काय, मला उत्तर, मी वेळ टाइम काढून बघा, तुम्ही वेळ काढून पुन्हा तुम्ही जास्त वेळ देताय, हे फार एकतर्फी चाललेलं आहे.
बरं ठीक आहे, तुम्ही तुमच्या प्रश्नाचं उत्तर द्या, तुम्ही तुमच्या प्रश्नाचं उत्तर द्या, मग मी संदीपजींकडे
अरे
असं आहे की एकांगी
जाते.
असं कसं होऊ शकतं?
मी बोलत असताना अतुल लोंढे
तुम्ही ते दादागिरी करतात ती
संदीपजी क्षणभर थांबा.
बोलत होते, मगाशी अतुल लोंढे मध्ये बोलत होते, ते हे कुठली पद्धत आहे?
सहन करायची का भारतीय जनता पक्षाची? नाही नाही, मी बोललो नाही, केशवजींच्या मध्ये बोललो ना, माझ्यामध्ये केशवजी कसं
नाही नाही, मी माझा संदीप देशपांडे बद्दल
संदीपजी मी तुम्हाला
बोलतात?
आक्षेप नाही, संदीप माझा तुझ्याबद्दल आक्षेप नाही.
विनंती करते, आपण क्षणभर थांबा, त्यांच्या आधीच्या प्रश्नाचं उत्तर बाकी आहे. केशवजी बोला.
मुळामध्ये असं आहे की भारतीय जनता पार्टी ज्या ज्या धारावी टेंडरचा उल्लेख चालला आहे, अतुल लोंढे म्हणजे फेक नॅरेटिव्ह किती करावं, ते धारावीचं टेंडर हे महाविकास आघाडी सरकारच्या कार्यकाळात आलं, ते तसंच पुढे गेलं. उद्धव ठाकरे आणि काँग्रेसने केलं ते चांगलं, दुसऱ्या सरकारने केलं तेच टेंडर तर मात्र वाईट. हा फेक नॅरेटिव्हचा
चुकीचं आहे, तू
बर
उत्तम नमुना आहे.
खोटं बोलतोय.
बर एक मिनिट,
महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी विकासाचे जे प्रकल्प आहेत, ज्या गतीने महाराष्ट्र पूर्ण येतो, जो काँग्रेसच्या कार्यकाळात मागे पडला होता, त्याची ओळीनं दहा उदाहरणं माझी द्यायची तयारी आहे, अतुल लोंढेंची ती ऐकायची तयारी आहे का?
बर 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 नाही केशवजी आता आपण थांबूया.
त्यामुळे एकांगी पद्धतीने विचार मांडणी करणं हे बरोबर नाही.
केशवजी आपल्याकडे एवढा वेळ नाहीये, आता मात्र मी तुम्हाला थांबवते, आता तुम्ही थांबा. अतुलजी कृपया आपण थांबा, आधी मी संदीपजींचं त्यांचं उत्तर पूर्ण करून घेते आणि शेवटी मी तुमच्याकडे येते. संदीपजी बोला.
मी तुम्हाला सांगत होतो की ज्या पद्धतीने परप्रांतीयांची दादागिरी चालली आणि त्यांचे त्यांचे मतदारसंघ बनवले जात आहेत. आज बोरिवली किंवा हा साईडचा जो पश्चिम उपनगराचा भाग आहे, आज तिकडनं जवळजवळ सव्वीस हे परप्रांतीय नगरसेवक निवडून येतात भारतीय जनता पक्षाचे आणि काँग्रेसचे मिळून. कसे हे मतदारसंघ तयार होतात परप्रांतीयांचे? आज न्यूयॉर्क सारख्या शहरामध्ये काय झालं, पन्नास टक्क्याच्या वर परप्रांतीयांची संख्या घेतली आणि त्यांनी सगळ्यांनी एकत्र येऊन तो तिथला महापौर परप्रांतीय महापौर निवडून दिला. आज उद्या हीच परिस्थिती मुंबईमध्ये कशावर येणार नाही.
बर
आणि मग राज ठाकरे बोलतात ते काय चुकीचं बोलतात की आपण सावध राहायला पाहिजे, तर मुंबई हातात निघून जाईल मराठी माणसाच्या.
बर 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 हा संदीपजी, मला असं वाटतं की तुमचा अत्यंत एक्सप्लेनेटरी आहे मुद्दा आणि आपल्याकडे वेळ खूप कमी आहे, त्याच्यामुळे आता मी अतुलजींकडे जाते.
हे जर ते बोलले तर कुठे चुकीचं?
अतुलजी, या दोन्ही प्रश्नांवरती तुम्ही अगदी थोडक्यात उत्तर द्या.
असं आहे, एक तर दुबई जे टेंडर आहे धारावीचं ते सव्वा सात हजार कोटीचं होतं, ते सव्वा पाच हजार कोटीवर का दिलं? धारावीच्या व्यतिरिक्त डम्पिंग यार्ड पासून वेगवेगळ्या जमिनी ज्या आहेत त्या तीन पटीनं जमिनी तुम्ही अदानीला का दिल्या? मुंबई पोर्ट हे जीएमआरचं आर्म ट्विस्टिंग करून, हात मुरगळून ईडीच्या त्याच्यावर रेड्स करून ते दिलं. एफआयपीबीचा जो रूल आहे तो दोन पोर्टच्या वरती एक कंपनी करू शकत नाही. देशातले सहा पोर्ट अदानीला दिलेले आहे. मुंबई अदानीच्या घशात घालण्यासाठी निवडणूक आयोगाला हाताशी घेऊन अकरा लाख बोगस वोटर भरून निवडणूक जिंकण्याचा जो प्रयत्न बीजेपी करत आहे त्याची फार मोठी किंमत देशाला चुकवावी लागत आहे.
पूर्वी मला याच्यावर उत्तर द्यायला द्यायला पाहिजे. मला असं वाटतं की
या बीजेपीने
बर केशवजी मी
बरोबर आहे, दुबईच्या
काहीही केलेलं नाही देशामध्ये
येणार आहे तुमच्याकडे.
कॉन्ट्रॅक्ट
आणि महाराष्ट्रामध्ये सुद्धा काही केलेलं नाही आहे.
केशवजी आता बोलू नका, मी येते तुमच्याकडे.
आज निवडणूक आयोगाला हाताशी घेऊन निवडणुका चोरणे, सरकार चोरणे हा धंदा यांनी चालवलेला आहे. त्याच्यावर तर आमचं रामलीला मैदानावर तर मोठं आंदोलन आहे, पण महाराष्ट्रामध्ये सुद्धा आहे.
बर
आम्ही सगळ्या पक्षाचे लोक गेलेलो होतो निवडणूक आयुक्तांना भेटायला आणि त्यांना सांगितलं होतं की या याद्या तुम्ही व्यवस्थित करा. त्यात बाळा नांदगावकर पण होते, अनिल देसाई होते, अरविंद सावंतजी होते.
नक्कीच. आणि आणि या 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 याचा मुद्दा आज पुन्हा एकदा दोन्ही ठाकरे बंधूंच्या वतीने आज आदित्य ठाकरेंनी सुद्धा मांडलेला आहे.
पण
पण मला असं विचारायचं आहे की परप्रांतीयांच्या मतदारसंघाचा जो प्रश्न होता संदीप देशपांडेंचा, त्याच्यावरती तुम्ही उत्तर द्या.
अरे प्रश्न सरळ सरळ आहे. आम्ही आमचा जो प्रश्न आहे कॉन्स्टिट्युशनल याच्यावर संविधानावर आमचा विश्वास आहे. संविधान सगळ्यांना, आर्टिकल एकोणीस सगळ्यांनाही भारतामध्ये कुठेही जाऊन व्यवसाय करण्याची परवानगी देतं.
हम्म.
पण जी जबाबदारी ज्या पद्धतीनं बीजेपी झटकत आहे, ज्या पद्धतीनं महाराष्ट्राचं नुकसान बीजेपी जाणीवपूर्वक करत आहे, द्वेषातून करत आहे, त्याच्यासाठी आम्ही त्याच्या विरोधात उभा आहोत. ज्या पद्धतीनं अदानीला महाराष्ट्र विकण्याचा घाट घातला जात आहे, शक्तीपीठ मार्गापासून शक्तीपीठ मार्गापासून महाराष्ट्राचा लोह अयस्क हे त्यांना गोव्यामधून एक्सपोर्ट करता यावं, विशाखापट्टणमधून एक्सपोर्ट करता यावं, यावे ऐंशी हजार कोटी रुपये करून शेतकऱ्यांचं नुकसान होत आहे, त्याच्या विरोधात आहोत.
बर बर नक्की नक्कीच अतुलजी, एक नक्कीच नक्की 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 अतुलजी, तुम्ही अत्यंत व्यवस्थित तुमचा मुद्दा मांडलेला आहे, तो जनतेपर्यंत पोहोचलेला आहे. एक शेवटची कमेंट घेणार आहे आता केशवजींकडनं आणि त्याच्यानंतर अगदी थोडक्यामध्ये केशव, अगदी वीस सेकंदात.
अगदी थोडक्यात अगदी थोडक्यात मला फक्त मध्ये कोणी डिस्टर्ब करण्याची आशा करतो. मुळामध्ये असं आहे की बरोबर आहे, काँग्रेसला दुबईच्या शेखचं कॉन्ट्रॅक्ट दिलं जावं असा प्रयत्न काँग्रेसच्या कार्यकाळामध्ये उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना झाला होता आणि दुबईच्या शेखला कॉन्ट्रॅक्ट न मिळाल्यामुळे त्यामुळे जी तडफड, जी अस्वस्थता काँग्रेसमध्ये दिसतीये आणि त्यातून बेछूट आरोप करणं सुरू आहे, त्याचा हा परिपाक आहे.
अरे तुमचा शेख अदानी आहे, गौतम अदानी तुमचा शेख आहे.
नंबर एक मुद्दा धारावीबाबत. दुसरा मुद्दा, ज्या निवडणूक आयोगाने निवडणूक याद्या, मतदार याद्या निर्दोष असल्या पाहिजे त्याबद्दल दुमत कारण नाही. आपण वर्षानुवर्ष त्याच मतदार याद्याबद्दल, दुरुस्तीबद्दल तुम्ही कधी काय सुचवलं? तुम्हाला निवडणूक पराभव झाल्यानंतर याच मतदार याद्यावरती लोकसभा तुम्ही जिंकत होतात, त्यावेळी तुम्हाला आठवलं नाही, त्यावेळी तुम्हाला याबद्दल काही गडबड करायची वाटली नाही.
बर
आता पराभव झाल्यानंतर ही कारणं शोधण्याचं कारण काय?
निवडणूक चोरी करण्याची परवानगी देता येत नाही.
एक तिसरं
बर
अकरा लाख बोगस वोटर आहेत, ते कधी काढणार ते सांगा.
तिसरं अनेक त्यातल्या खोट्या माहिती त्यातल्या खोट्या माहिती निर्माण करून त्यातली खोटी माहिती राज ठाकरेंनी उदाहरणासाठी दिली.
अकरा लाख बोगस वोटर आहेत, ते
राज ठाकरेंनी
बर बर मला
कधी बाहेर काढणार ते सांगा.
सांगितली खोटी माहिती दिली आहे.
तुम्हाला दोघांनाही थांबावं लागणार आहे, आपली वेळ संपलेली आहे, परंतु मला असं वाटतं की अनेक मुद्द्यांवर तुम्ही चर्चा केली.
काँग्रेसने खोटी माहिती दिली आहे.